आए थे उसके पास आ जा रहे हैं.
यहाँ पे हा पाहू शकता तुम्ही, हा चावला ना तर खास रोड पण डांबरी.
हे मागे बघा आणि आवाज ऐका राय.
हा किल्ला होता. मग पोर्तुगीजांच्या स्वाधीन करून गुजरात सुलतान वसईला परत पळून गेले. पराभवामुळे निजामशाह संतप्त झाला. त्याने ग्रामीण भागावर पुन्हा हक्क मिळवण्यासाठी 5000 माणसे पाठवली, पण हा प्रयत्न अयशस्वी झाला
ओ wow, this is a झाड. काय यो झाडी, काय यो डोंगर, एकदम जबराट.
आणि पोर्तुगीजांचा किल्ला ताब्यात राहिला. सांकशी आणि कर्नाळा हे किल्ले मोक्याच्या दृष्टीने फारसे कमी आहेत, म्हणून पोर्तुगीज
Sidhu
We have been trekking for last 2 hours.
yes, now come on, you tell me. Come.
यांच्यापेक्षा भारी. अबे भूतनी के बचपन के दोस्त को भूल रहा है.
Yeah, sorry sorry guys.
Sorry गाली देने के लिए.
हाँ
ये व्यू देखो हमारा.
भाई, मेरे तो क्या बोल रही है भाई, इतनी आवाज नहीं
व्हाईसरॉयने निजामशहाला वार्षिक रुपये म्हणून 17,500.
तो गाइस फाइनली हम लोग कर्नाला पहुंच गए इस जनरेशन के.
आपल्या 2-2.5 तासाच्या चढाईनंतर आम्ही पोहोचलेलो आहोत बऱ्यापैकी. इकडे सुद्धा व्ह्यू बघा किती छान आहे, खरंच खूप छान आहे. पाहू शकता तो रानसईचा धरण आहे, रानसईचा धरण आहे हा. त्या धरणाच्या पुढे तिकडे उरण आहे आणि हा मध्ये हायवे दिसतोय तुम्हाला, पाहू शकता. ओ वाव, ए दादा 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 दादावाली फिलिंग आलेली आहे आता. खरंच खूप छान, किती प्रेमाने आवाज दिलेला आहे दादा.
आपण व्ह्यू किती छान आहे बघा. इथे आहे ना, इकडे काय सांगतो.
मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. जय कर्नाई माता प्रसन्न सन 1994.
किंवा 5000 सोन्याचे पडदोस घेऊन परत करण्याचे मान्य केले.
सिद्धूचं लागलेलं आहे.
मग 1670मध्ये मुघलांकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी ते प्रगत केले. पण 1680मध्ये महाराजांच्या
अरे फायनली मी चढलेला आहे. बॉटल कोणाची तरी पडलेली होती, ते उचलून आणली.
मृत्यूनंतर तो औरंगजेबाने ताब्यात घेतला. त्यानंतर काही काल मुघलांनी ते ताब्यात घेतले. त्यानंतर 1740मध्ये पुण्यातील पेशव्यांच्या उदयाबरोबर
हीच एनर्जी पाहिजे आपल्याला. Come on guys, let's do it man. मस्त पायऱ्या आहेत ना. फायनली एक दरवाजा चढलोय. तुम्ही पाहू शकता तुम्ही, खूप छान पाहू शकता दरवाजा. त्यावेळी दरवाजा बांधलेला, अजून पण दरवाजा तसेच तसे आहेत.
ते त्यांच्याकडे गेले. मग 1818मध्ये कर्नल प्रॉथरने किल्ला जिंकून तेथे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता स्थापन करेपर्यंत हा अनंतराव यांच्या आधिपत्याखाली राहिले.
वर चढलेले आहोत. हे इकडे उजव्या साईडला आहे रसायनी किल्ल्याच्या. काही ठिकाणी जी तटबंदी बांधली होती तुटलेली आहे. काही ठिकाणी बुरुज पण संपलेले आहेत, अर्धे आहेत अर्धे तुटले आहेत कदाचित, किंवा वाडी पण असू शकतो. मध्ये पाहणी करण्यासाठी अशी काही ठिकाणी जागा त्यांनी ठेवलेली आहे की जिथे येऊन ते पाहणी करू शकतात.
हे पाण्यासाठी पण वापरलं जातं आणि पाण्यासाठी पण वापरलं जातं आणि धान्य कोठाऱ्या पण केली जातात. पण काही लोक असे येतात तिथे काही ना काहीतरी लिहून ठेवतात, फालतूपणा आहे. पाहू शकता हे खूप आहेत त्यांनी बांधलेले,
स्वातंत्र्य सैनिक वासुदेव बलवंत फडके यांचे आजोबा या किल्ल्याचे किल्लेदार होते. पूर्वी बोरघाटद्वारे होणाऱ्या
पण खूप मोठं आहे. पाणी तर एकदम खूप छानच आहे, पिण्यासारखं आहे.
वाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला होत होता.
सुद्धा बांधलेलं आहे. इकडे पण आहे. वाट नव्हती तरीसुद्धा मी आलेलो आहे. कदाचित हे शेवटचं आहे, एक खालून रस्ता आहे, पण जाऊ शकत नाही. तरीसुद्धा पुन्हा मी माझ्या परतीच्या रस्त्याकडे चाललो आहे. इकडे सुद्धा आहे. आणि गाईज माझी बॅटरी आता कधी पण संपू शकते, माझ्याकडे बॅटरी एवढी नाही आहे, गोप्रो बंद होऊ शकतो. जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. खाली उतरलो इकडे, इकडच्या जगमुख टोकाकडे जायचं आपलं शेवटच्या. चाललो हवा खूप छान, एकदम कडक हवा आहे. आणि फायनली माझ्या पोर्टकडे मी पोचलेलो आहे. हे कर्नाला पोर्टचं मेन पॉईंट आहे, तो तुम्हाला वरती दिसतो तो. इकडे पण एक पुतळा आहे, पुतळ्याकडे पण आपण नंतर जाऊ. पहिल्यांदा इकडचा व्ह्यू पाहू. आता तिसऱ्या शेवटच्या टोकाकडे बुरुजाकडे चाललेलो आहोत आम्ही. इथलं पायवाट तर तुटलेली आहे, तो शेवटचा बुरुज आहे तिथे. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, बघू दे किती खातो, किती खातो, किती खातो. तोंडात नाही तरी भरले. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ. तुला पण पाहिजे, तू पण ये, ये, ये.
तर जेवण वगैरे झालं होतं, पण जेवण आमचा टिफिन नेलं तर माकडांनी, आणि खूप खूप डेंजर आहे इकडे. बरेचसे लोक कोणी यायचा प्रयत्न करत नाहीत. आणि आज सरळ पाहू शकता तुम्ही वरती. तर आम्ही जरा जाण्याची डेअरिंग करतोय. रिस्क है तो इश्क है. पडू शकता, पडू शकता. बघा लगेच खाई आहे, पडला की गेला, खपला काम.
ए, ती लेडीज कुठे आहे?
आता आमचा बऱ्यापैकी किल्ला फिरून झालेला आहे आणि तुम्ही पाहिलेला जात कसं काय किल्ला आहे, कुठे कुठे गेलो, कशी कशी चढाई आहे, कशी कशी आहे, काही ठिकाणी सोपं आहे, तरी सुद्धा स्टंट मारून कंटाळा आला. खरी मजा जीवनाचा आनंद घेण्यासाठी हे कसं आहे, ज्याचं त्यानेच करावं ना. माझ्यासारखं उडी मारायला गेला मी पडला.
माझ्यासारखं लफडा कर.
त्यानेच करावं. तुमको कुछ ऐसा राज पता चला क्या? उसके मतलब ऐसे है कि वो जो पानी है ना, वो बहुत अच्छा पानी है, दूर से आओ, उनसे आदमी अमर होता है उससे। जो आदमी पी लेगा ना वो अमर हो जाएगा. ये वो पानी है देखिए. चलो मैं भी ट्राई कर लेता हूँ.
बंद केला, बंद आता. बंद कर, बंद कर.
यशस्वी पण झाले. परत गुजरात सल्तनत.